नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश माने यांचे चुलते शशिकांत माने यांची मुख्याध्यापक पदी निवड, मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव. शैक्षणिक क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभवाचा सन्मान करत श्री शशिकांत शिवराम माने यांची न्यू हायस्कूल नेबापूर पन्हाळा या शाळेच्या मुख्याध्यापकपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक A P I गणेश माने यांचे ते चुलते आहेत. त्यांच्या या निवडीबद्दल समाजातील सर्व स्तरावरून त्यांचे अभिनंदन होत आहे. शशिकांत माने यांच्या नियुक्तीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. एका सामान्य कुटुंबातून मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर त्यांनी हे यश संपादन केल्याचे गौरवोद्गार यावेळी मान्यवरांनी काढले. या सोहळ्याला राजकीय, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांची मादियाळी पाहायला मिळाली. यामध्ये भाजपा उत्तर विधानसभा अध्यक्ष सचिन पवळे, माजी उपसरपंच अभिनंदन पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अरुण शेट्टी आणि माजी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश पवळे उपस्थित होते. माणुसकी फाउंडेशनचे अजित उर्फ बंडा पाटील, मराठा समाज समन्वयक बाबासो चौगुले आणि ज्येष्ठ नागरिक प्रकाश लोहार, आयुब संधी आणि हैदर मुजावर यांनी माने यांचा सत्कार केला. वारकरी संप्रदाय भजनी मंडळ समन्वयक राजू नायकोडे, प्राध्यापक रवींद्र पडवळे, राम काकडे, नायकू पिष्टे, विकास पाटील भोगावकर व पोपट माने यांनीही उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी राजेंद्र उर्फ पिंटू सुतार, अनिल सूर्यवंशी, अनिल बाबर यांच्यासह मराठा मंडळाचे अध्यक्ष व सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापक पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर श्री शशिकांत माने यांनी सर्वांचे आभार मानले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि शाळेच्या प्रगतीसाठी आपण सदैव कटिबद्ध राहू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. त्यांच्या या निवडीमुळे माने कुटुंबासह संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.